स्वामी समर्थ. तर उद्या तेवीस मे वार गुरुवार आलेला आहे आणि या दिवशी आलेली आहे अपरा एकादशी. ही एकादशी भगवान विष्णूला समर्पित केली जाते. या एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूची पूजा करून आशीर्वाद प्राप्त करून घेतले जातात. या एकादशीच्या दिवशी या तिथीला हिंदू धर्मामध्ये अतिशय महत्त्व दिले गेलेलं आहे. हे व्रत केल्याने आत्मविश्वास वाढत असतो, पारमार्थिक ओढ लागत असते, संसार सुखाचा होत असतो, निरोगी काया, सदृढ आरोग्य आणि धनसंपत्तीचा आपल्याला लाभ होत असतो. ईश्वरासमीप नेणारे हे व्रत अतिशय फलदायी म्हटले जाते. म्हणून दर महिन्यात दोनदा एकादशी येतात, त्याचे पालन करणाऱ्यांना भगवान विष्णूचा आशीर्वाद प्राप्त होतो. म्हणून या दिवशी अकाली मृत्यूचे भय टळावे त्यासाठी आपल्याला अपरा एकादशीच्या दिवशी हे पदार्थ चुकूनही खायचे नाहीत, नाहीतर आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी अखंड स्वरूपात वास करणार नाही, ती घरातून कायमची निघून जाईल. आणि श्रीहरी विष्णू बरोबरच माता लक्ष्मीची पूजा केल्याने आपल्याला फलश्रुती मिळत असते. शंभर टक्के सात वेळेचे दारिद्र्य कमी झालेले असेल तर प्रत्येक कामामध्ये आपल्याला यश मिळत असते. जन्मन जन्मन अंतरीचे नकळत कळत झालेले पाप असेल, दुःख असेल, यातून आपली सुटका होत असते. कारण ही जी तिथी आहे ही अत्यंत शुभ मानली जाते. म्हणून या दिवशी आपल्याला श्रीहरी विष्णूला अशी एक वस्तू अर्पण करायची आहे. आणि या दिवशी आपल्याला चुकूनही जे पदार्थ आहे, जे पदार्थ केल्यामुळे आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदणार नाही, घरामध्ये अलक्ष्मी जी आहे ती वास करेल. त्यासाठी आपल्याला कोणता पदार्थ जे आहे हा चुकूनही या दिवशी खायचा नाही, ज्यामुळे घरातील दारिद्र्य संपून घरामध्ये ऐश्वर नांदणार नाही, दारिद्र्यही संपणार नाही, कर्जही वाढत जाईल. तर ती वस्तू कोणती आहे चला तर जाणून घेऊया. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये ओम महालक्ष्मी देवे नमः हा मंत्र लिहायला विसरू नका. तर पहा, ही एकादशी तिथी जी आहे ही पौर्णिमेआधी चार दिवस आणि अमावस्येच्या आधी चार दिवस या दोन्ही दिवशी भरती ओहोटीच्या दृष्टीने भूभागात अनेक हालचाली घडत असतात. आपल्या शरीराचा पंच्याहत्तर टक्के भाग हा पाण्याने व्यापलेला असतो. त्यामुळे निसर्गातील घटनांचा मानवी शरीरावर मोठ्या प्रमाणात परिणाम विपरीत होत असतो. म्हणून दोन्हीचा ताळमेळ सुयोग्य पद्धतीने साधायचा असेल तर त्यासाठी शरीर निसर्गाशी जुळवून घेणे प्राप्त ठरते. यासाठी आपल्या पूर्वजांची जी एकादशी आहे ती म्हणजे अपरा एकादशी. म्हणून या दिवशी आपल्या पूर्वजांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी आणि आपल्या जीवनात येणारा पितृदोष असेल किंवा अकाली मृत्यूचे भय टळावे त्यासाठी अपरा एकादशीची उपासना करावी.
आपल्या वास्तुशास्त्रामध्ये असं म्हटलं गेलेलं आहे की आपला जो देह आहे हे एक यंत्र आहे. यंत्राला नियमित डगडुजी करावी लागते, अन्यथा ते कधीही बंद पडत असते. शरीररूपी यंत्राची डागडुगी म्हणजे नियमित आहार, व्यायाम आणि झोप यंत्र आणि नियमित श्रीहरी विष्णूची सेवा करावी. आता जाणून घेऊया की कोणते पदार्थ या दिवशी चुकूनही आपल्याला खायचे नाही. या दिवशी श्रीहरी विष्णूची पूजा करायची आहे, अभिषेक करायचा आहे. त्याचबरोबर या दिवशी श्रीहरी विष्णूच्या फोटोजवळ एक तुपाचा दिवा लावायचा आहे. त्यामध्ये चिमूटभर तीळ आपल्याला टाकायचे आहे, ज्यामुळे नकारात्मकता दूर होते आणि प्रत्येक कामामध्ये आपल्याला यश मिळत असते. तर पहा, या दिवशी आपल्याला श्रीहरी विष्णूला नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्यामध्ये तुळशीचं पान टाकायचं आहे. तर आदल्या दिवशी तोडून ठेवावं आणि त्यामध्ये आपल्याला तुळशीचं पान हे ठेवायचं आहे. तर या दिवशी अशी कथा झालेली आहे की असं म्हटलं जाते की महर्षी मेधा यांनी मातृशक्तीच्या रागापासून वाचवण्यासाठी शरीराचा त्याग केला होता. यानंतर त्यांच्या शरीराचा एक भाग पृथ्वी भागात पडला होता. असं म्हटलं जाते की या दिवशी महर्षीचे शरीर पृथ्वीत लीन झाले होते. त्याच दिवशी एकादशी होती. तसेच महर्षी मेघाने पृथ्वीवर तांदूळ रूपात जन्म घेतला होता. तेव्हापासून तांदूळ हा त्यांचा जीव आहे असं म्हटलं जाते. म्हणून एकादशीला तांदूळ खात नाहीत. एकादशीला भात खाणे हे महर्षी मेघाचे मांस आणि रक्तसेवन करण्यासारखे आहे. म्हणून चुकूनही एकादशीच्या दिवशी भात बनवू नये. तांदळामध्ये पाण्याचे प्रमाण जास्त आहे. त्याचवेळी पाण्यावर चंद्राचा प्रभाव अधिक असतो आणि चंद्र हा मनाचा कारक ग्रह आहे. तांदूळ खाल्ल्याने शरीरातील पाण्याचे प्रमाण वाढत असते. यामुळे मन विचलित व चंचल होत असते. यामुळे आपल्याकडून नकळत कळत असे पाप घडत असतात. मनाची चंचलता उपवास करण्याच्या नियमामध्ये अडथळे निर्माण होऊ शकतात, राग येऊ शकतो. म्हणून या दिवशी मद्यपान असेल किंवा मांसाहारी पदार्थ असेल, कांदा लसूण असेल, हे पदार्थ चुकूनही खाऊ नये. यामुळे आपल्याकडून नकळत कळत काही चुका घडत असतात आणि आपण कोणताही उपवास करत असतो किंवा सेवा करत असतो श्रीहरी विष्णूची, तर याचं फळ आपल्याला न मिळता याचं पाप आपल्याला मिळत असते. म्हणून चुकूनही या दिवशी मद्य, मांस किंवा मांसाहारी पदार्थ, वांग असेल तर हे पदार्थ खाऊ नका, हे टाळावे. म्हणूनच एकादशीच्या दिवशी तांदळाच्या गोष्टी खाण्याची मनाई आहे. तांदूळाची खीर असेल, पुरी असेल तर खाऊ नका. जर तुमच्या कुंडलीमध्ये ग्रह किंवा रविदोष असेल किंवा लग्नामध्ये अडथळे येत असेल किंवा अकाली मृत्यूचे भय टाळायचे असेल तर या दिवशी आपल्याला सूर्याला अर्घ दिले द्यायचा आहे. सूर्याला अर्घ द्यायचा आहे. आयुष्यात सकारात्मकता वाढत असते. तसेच हातून प्रत्यक्ष अप्रत्यक्ष घडलेल्या पापापासून मुक्तताही मिळत असते.
सूर्याला ग्रहाचा राजा म्हटला गेलेला आहे. जर तुमच्या कुंडलीमध्ये रवी प्रबळ असेल तर तुमचे भाग्य तुम्हाला राजासारखे मिळत असते. अशा व्यक्तींच्या क्षेत्रात जास्तीत जास्त शिखरापर्यंत पोहोचण्याची त्यांच्या क्षमता वाढत असते. अशा लोकांना सरकारी नोकरीसुद्धा लागत असते, अडचणी येत नाहीत आणि तुमच्या कुंडलीतील ग्रहदशा बदलून रविस्थान प्रबळ होत असते, तर अन्य पापग्रहाचा त्रास तुम्हाला होऊ शकत नाही. म्हणून रोज सूर्यदेवाला प्रसन्न करून घेण्यासाठी सकाळी सूर्यदेवाला अर्घ नक्की द्यावं. यामुळे जीवनात येणाऱ्या समस्याही दूर होत असतात आणि अकाली मृत्यूचे भयसुद्धा टळत असते. जी व्यक्ती सूर्याला अर्घ देते तिला सूर्यासारखे तेज प्राप्त होत असते. त्यामुळे व्यक्तिमत्व आकर्षण म्हणत असते व लोकप्रियता वाढत असते. तर पुराणामध्ये असं म्हटलं गेलेलं आहे की भगवान महाविष्णू यांनी राम अवतारात जन्म घेतला होता तेव्हा ते रोज सकाळी सूर्याला अर्घ देत होते. याचेच फलश्रुती त्यांना अशी मिळाली की बलाढ्य शक्तीचा रावण श्रीरामाच्या केसालाही धक्का लावू शकला नाही. म्हणून श्रीहरी विष्णूबरोबरच आपल्याला सूर्यदेवाची उपासना करून सूर्यदेवाला सकाळी अर्घ देत असताना तांब्याच्या कलशामध्ये हळद, कुंकू, त्याचबरोबर चिमूटभर साखर आणि गुलाबजल किंवा गुलाबाच्या पाकळ्या टाकून सूर्यदेवाला अर्घ द्यायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला दिवा किंवा वात लावून तुपाची हा दिवा आपल्याला तुळशीजवळ प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर तुपाचा दिवा जो आहे हा आपल्याला तुळशीजवळ सकाळी किंवा संध्याकाळी प्रज्वलित करायचा आहे. तुळशी माताची पूजा आपल्याला या दिवशी करायची आहे आणि घरातील सर्व सदस्यांनी एक एक तुळशीचं पान जे आहे ते आपल्याला श्रीहरी विष्णूंना अर्पण करायचं आहे. पहा, जेव्हा तुम्ही सूर्यदेवाला अर्घ देत असता तेव्हा सूर्यदेवाला एका निरंजनामध्ये तेल आणि वात तुपाची लावून आपल्याला दिवा दाखवायचा आहे, दिवा ओवाळायचा आहे आणि त्यानंतर एका तांब्याच्या कलशामध्ये पाणी घेऊन पूर्व दिशेला तोंड करायचं आहे आणि ओम सूर्यदेवाय नमः हा मंत्र आपल्याला तीन वेळा उच्चार करून आपल्याला पाणी सोडायचं आहे. अर्घ देऊन झाल्यानंतर जमिनीवर डोके ठेवून सूर्यदेवाला नमस्कार करायचा आहे, जेणेकरून तुमच्या अकाली मृत्यूचे भय टळेल, आजारातून सुटका होईल आणि दीर्घ आयुष्याची प्राप्ती तुम्हाला होऊ शकते. पहा, तांब्याच्या कलशात यमुनेच्या पाण्याचे दोन थेंब टाकावे, थोडंसं गंगाजल टाकायचं आहे. यमुना ही सूर्यदेवाची मुलगी आणि यमराजाची बहीण होती. अर्घ देताना यमुनेच्या पाण्याचे थेंब टाकल्याने या दोन्ही देवताचं शीघ्र फळ जे आहे ते तुम्हाला प्राप्त होते. ज्यांच्याकडे यमुनाचे पाणी नसेल किंवा गंगाजल नसेल तर एका कलशामध्ये आपल्याला तुळशीची पाने टाकून अर्घ घ्यायचा आहे. तुळशीचे पाणी देखील तेवढंच पवित्र म्हटलं जाते, कारण तुळशीच्या खोडामध्ये, पानामध्ये श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीचा सहवास असतो. कारण श्रीहरी विष्णूला तुळशी अतिप्रिय आहे, ज्यामुळे तुळशीचे पान जेव्हा आपण पाण्यामध्ये टाकत असतो आणि हे पाणी सर्व घरामध्ये शिंपडत असतो तुळशीच्या पाण्याने, तेव्हा घर पवित्र होत असते आणि घरामध्ये जी वाईट नजर लागलेली आहे, दृष्ट लागलेली आहे ती कमी होत असते. म्हणून हे उपाय नक्की करून पहा. श्रीहरी विष्णूबरोबरच माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होतो. श्री स्वामी समर्थ.